आपल्या नगरपालिकेच्या तासगावच्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या, त्याची उमेदवारी सगळ्यांची फायनल झाली आणि त्याच्यानंतर प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी आज आपली आदरणीय सुजातदादा आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी सभा पार पडते. या सभेसाठी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले आदरणीय सुजातदादा, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण स्वाभिमानी विकास आघाडीची स्थापना करून तासगाव शहरा शहरामध्ये आपण निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आणि या तालुक्याला ज्यांनी नवीन वैभव मिळवून दिलं, तालुक्याला एक विकास पुरुष म्हणून या ठिकाणी ज्यांचा उल्लेख केला जातो ते आदरणीय संजय काका, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच आपल्या स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वच आपले पॅनेलमधील नगराध्यक्षसाठी आणि नगरसेवक पदासाठी या ठिकाणी उभे असणारे सर्वच उमेदवार, या ठिकाणी उपस्थित असणारी माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी, उपस्थित असणारी सगळी तासगावातील जनता आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर सुजातदादांना बघण्यासाठी, सुजातदादांना पाहण्यासाठी आणि त्यांना ऐकण्यासाठी ही सगळी आपल्या तासगावमधील जनता आज या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. निश्चितपणानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला समतेचं, एकतेचं, एकोप्याचं संविधान दिलं आणि तेच संविधान आज आपण लोकशाहीचा ज्याला आत्मा म्हणून ओळखला जातो असं संविधान आपण मानून या ठिकाणी सगळेजण काम करतो. निश्चितपणानं मगाशी अनेकांनी उल्लेख केला की सुजातदादा आणि माननीय बाळासाहेब आंबेडकरजी हे नुसत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार नसून हे त्यांच्या विचाराचे खऱ्या अर्थानं पाईक आम्ही समजतो आणि त्याच पद्धतीने त्यांची वाटचाल चालू असताना पूर्ण देशाभरात आपण सगळेजण पाहतोय. निश्चितपणानं ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल, ज्या ज्या ठिकाणी लोक त्रास देतील त्या ठिकाणी सुजातदादा जाऊन उभारतात आणि तो आवाज मग कुठल्याही शक्ती विरोधात असू दे, कुठल्याही पक्षाविरोधात, कुठल्याही राजकीय बलाढ्य शक्तीच्या विरोधात आवाज उठवायचा असू दे तर ते उठवतात. कुठेही मागं त्या ठिकाणी हटताना आपण पाहत नाही. निश्चितपणानं याचंच एक उदाहरण द्यायचं झालं तर तीन महिन्यापूर्वी पुण्यामध्ये काही तरुणींच्यावर हात उचलला गेला, मारहाण झाली, जातीवाचक शिवीगाळ पोलीस प्रशासनाकडून करण्यात आली. हेच आपले सुजातदादा त्या ठिकाणी रात्री दोन वाजता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसले. त्या पोलीस प्रशासनावर धारेवर धरण्याचं काम सुजातदादांनी केलं आणि त्या मुलींचा पाठीराखा म्हणून त्या ठिकाणी जाऊन त्यांना न्याय मिळवण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला. निश्चितपणाने एखाद्या गोष्टीवर आवाज उठवल्यानंतर तो आवाज शेवटपर्यंत नेऊन त्या व्यक्तीला न्याय देण्यापर्यंत या ठिकाणी त्यांचं काम अतिशय मोठं आहे. आणि तेच निश्चितपणानं सुजातदादा तुमच्याकडून आमच्यासारख्या तरुणांना शिकण्याचं या ठिकाणी शिकण्याची शक्ती या ठिकाणी आम्ही करण्याची गरज आहे. निश्चितपणानं अनेक ठिकाणी आपण पाहतो, ज्या ज्या ठिकाणी संकट उभे राहतात, ज्या ज्या ठिकाणी अडचणी उभे राहतात, ज्या ज्या ठिकाणी काही चुकीची कृत्य केली जातात त्या त्या ठिकाणी सुजातदादा जाऊन आवाज उठवतात आणि अशा सुजातदादांच्या पाठीमागं ही सगळी महाराष्ट्रातील जनता आज सुजातदादांना आपला युवा नेता किंवा युथ आयकॉन म्हणून या ठिकाणी मानते. निश्चितपणाने या तासगावच्या नगरीमध्ये सुजातदादा आपण पहिल्यांदा आलेला आहात, पण माझी आपणाला विनंती आहे, ज्या ज्या वेळी या तासगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही तुम्हाला हाक मारू त्या त्यावेळी तुम्ही निश्चितपणाने या तासगावकरांसाठी या तासगावच्या नगरीमध्ये याल या निमित्तानं आशा व्यक्त करतो. तासगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितपणानं आदरणीय संजय काकांच्या माध्यमातून या तालुक्याच्या विकासामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणाची आम्ही कामं केलेली आहेत. जवळपास साडेतीनशे कोटीपेक्षा जास्त रुपयांचा निधी आदरणीय संजय काकांनी या ठिकाणी मिळवून दिलेला आपण सगळेजण पाहतोय. त्यामध्ये रस्ते, गटारी, लाईट ह्या तर सगळ्या सुविधा आहेतच, पण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असू दे, नगरपालिकेची इमारत असू दे, सर्वच गोष्टी, अगदी चिल्ड्रन पार्क असू दे, शाळांना इमारती नूतनीकरण असू दे, शाळांना स्कूल व्हॅन असू दे, अशा सगळ्या गोष्टींच्या मध्ये अगदी लहान मुलापासून ज्येष्ठांच्या पर्यंत विरंगुळा केंद्र, या शहरामध्ये गार्डन, अशा अनेक गोष्टी काकांच्या माध्यमातून आज या शहरामध्ये झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या शहराभोवती पूर्णत्वाला नेताना आपण सगळेजण पाहतोय. त्यामुळे शहरात होणारी वाहतूक कोंडी, शहरात होणारा त्रास निश्चितपणाने कमी होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आमचं फार मोठ्या प्रमाणात विजन आहे. जो राहिलेला अजून काही विकास कामं राहिली असतील तर ती पूर्ण करायच्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे आणि ही तासगावकरांची जनता निश्चितपणानं सगळ्या आम्हाला साथ देईल अशी अपेक्षा या तासगावकरांच्या जन तासगावच्या जनतेच्याकडून मी व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये आपण अशाच ताकदीनं या पॅनलच्या पाठीमागे उभारून जे उमेदवार आपल्या वॉर्डमध्ये दिले असतील त्या उमेदवारांच्या पाठीमागे आशीर्वाद द्यावेत, त्यांना निवडून आणावं आणि येणाऱ्या काळामध्ये जो विकास आतापर्यंत चालू राहिलेला आहे तोच विकास येणाऱ्या काळामधून पुढे चालू राहावा अशी आपल्या सगळ्यांना मी या निमित्तानं विनंती करतो. मगाशी आमच्या गायकवाड सरांनी अनेक विकास कामांचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये उल्लेख अनावधानानं राहून गेला असेल. या तासगावच्या शहरामध्ये भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा ही भावना सुद्धा काही लोकांच्या मनामध्ये नव्हती. अनेक सत्ताधारी या तालुक्यातून मोठे मोठे पद भोगलेले सत्ताधारी या तालुक्यातून निवडून आले, मात्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा अशी साधी इच्छा सुद्धा कोणी व्यक्त केली नाही. आदरणीय काकांनी ते काम हाती घेतलं, शहराच्या मध्यवर्तीचं ठिकाण निवडलं, स्टँड चौकामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे यासाठी प्रयत्न चालू केले. काही लोकांनी मुद्दामून जाणून बुजून केस सुद्धा घातल्या, तो पुतळा न होऊन देण्यासाठी प्रयत्न केले, मात्र सगळा विरोध जुगारून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं काकांनी ते प्रयत्न केले आणि तो पुतळा या ठिकाणी नगरपालिकेच्या मार्फत जागा उभं करून दिली आणि सगळ्यांची साथ घेऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उभं करण्याचं काम काकांच्या माध्यमातून झालंय. अनेक कामं बोलायला लागलो तर किमान दोन तास लागतील इतक्या मोठ्या विकास कामं या ठिकाणी काकांच्या माध्यमातून झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला हाच विकास इथून पुढच्या काळामध्ये कंटिन्यू ठेवायचा आहे आणि तो दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून तुम्ही सगळ्या आमच्या उमेदवारांना विजयी करावं अशी आपल्या सगळ्या तासगावच्या जनतेच्या कडे मी विनंती करतो. तुम्ही सुजात दादांना पाहण्यासाठी आणि त्यांना ऐकण्यासाठी आलेला आहात, त्यामुळे जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. प्रवाहासोबत जाणाऱ्यांचा इतिहास कधी होत नाही, प्रवाहांच्या विरोधात जाणाऱ्यांना इतिहास कधी विसरत नाही. जिल्ह्याच्या राजकारणाचा आणि समाजकारणाचा अवघा प्रवाह बदलून टाकत असताना, प्रस्थापित सत्तेचं वारं एका बाजूला वाहत असताना सामान्य माणसांच्या पाठीशी ठामपणाने उभा राहणारा एक नेता अर्थात माजी खासदार सन्माननीय संजय काका पाटील आपणाला संबोधित करतायत.
आजच्या सभेचे प्रमुख पाहुणे आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू, त्याच कार्यानं आणि त्याच विचारानं पुढे जाण्याचा अतिशय मोठा प्रयत्न ज्यांच्याकडनं होतो ते आपले सुजात दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे सगळे नेते, अगदी सोमनाथ सूर्य साळुंके सरांच्या पासून सगळे प्रमुख नेते, आपले सगळे उमेदवार, उपस्थित असलेले सगळे वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आजचा हा प्रचार शुभारंभ आपला सभेच्या माध्यमातून आपण करतोय. या गावानं सुजात दादा मला अनेक वर्ष कायम लीड देण्याची या शहरानं भूमिका घेतली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, चळवळीमध्ये, संघर्षामध्ये या तासगाव शहरानं मला अतिशय मोठी साथ दिलेली आहे. सुदैवानं दोन तीन टर्म ही नगरपालिकेची सत्ता आपल्या सगळ्यांच्याकडे सोपवलेली आहे. सरकारच्या माध्यमातून विविध पैसे आणून आपण या ठिकाणी विकास करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आहे. या शहराची अडचण होती, या गावामधून जो आमचा राज्य महामार्ग आहे तो जाताना सातत्यानं लोकांना या ठिकाणी रहदारीमुळं खूप वेळा ट्रॅफिक जाम, वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं या ठिकाणी सातत्याने होते. या गावावरून जाणारे लोक आणि गावातले लोक यांना दोघांनाही तो त्रास होत होता. बायपासच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला, मनमाड चिकोडी मार्गे बेंगलोर हायवे, तो नॅशनल हायवे आपण केला.
विट्यापासून म्हैसाळपर्यंत फोर लेन मध्ये हा रोड आम्ही पुन्हा मंजूर करून घेतला आणि त्या कामाचं टेंडर आता लवकरच निघून त्या कामाला सुरुवात होईल. मला आपल्याला विनंती करायची आहे की हे सगळं डोळ्यासमोर ठेवून कोण आपला कोण परका हे आपण आता सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. काही माध्यमातून बोर्ड लावले गेले, त्याला उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण त्याच्याही पलीकडे जाऊन मी पुन्हा आवाहन केलं की श्रेयवादामध्ये अडकण्यापेक्षा या तालुक्यातली जनता, शेतकरी हे अडचणीत आहे आणि कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून सरकारने जे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे ते लवकर पूर्ण करावं, कारण अतिवृष्टीमुळे आणि अवकाळीमुळे या तालुक्यातल्या आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यावर प्रचंड मोठं संकट आलंय. आणि अशा वेळेला शेतकरी राजा किंवा आपली सामान्य जनता ज्यावेळी अडचणीत आहे त्यावेळी त्या श्रेयवादामध्ये अडकू नका. हे मी स्वतः सुजित दादा सुजात दादांनी त्यांना आवाहन केलं. नगरपालिकेची निवडणूक लागली, यामध्ये इथं अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. या ठिकाणी सामान्य माणसं उभं करण्याचं काम अलीकडच्या काळामध्ये आता आपण सगळी सुजात दादा पाहतो की पैसेवाल्यांचं इलेक्शन झालंय अशी सगळी आपण मंडळी म्हणत असतो. याच प्रभागातला माझा अनिल कोराडे नावाचा उमेदवार आहे की जो सेंटरिंगचं काम करतोय. एक रेश्मा पवार नावाची तरुण युवकाची मंडळी पवार म्हणून या ठिकाणी सामान्य कुटुंबातली माणसं या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत. उमेदवार सुद्धा आपण पाहिले तर या सगळ्या बाबी आपल्या लक्षात येतील. जे काम करणारी माणसं आहेत, जे काहीतरी समाजासाठी करू इच्छितात, त्या सगळ्यांना या ठिकाणी आपण संधी देण्याचं काम केलं. मी फार वेळ आपला घेणार नाही, आपल्याला ऐकायचं आहे, पाहायला ऐकायला आलेले तुम्ही सगळी मंडळी सुजात दादांना आलेले आहात. फक्त एक विनंती करतो, उमेदवार पहा कोण कामाचे आहेत, कोणाचे काय धंदे आहेत, कोण करतं, हे सगळं आपण ओळखा आणि या आपल्या विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या नगराध्यक्षपासून नगरसेवकांच्या सगळ्या उमेदवारांना आपण आशीर्वाद द्या आणि ही काम करण्याची संधी द्या, ही आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद. बस सिर्फ नाम ही काफी है असं ज्यांच्या बाबतीत सांगायला पाहिजे. सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्रानं सुद्धा ज्यांना स्वीकारलं त्या बाबासाहेबांच्या विचारांचा धगधगता आणि कणखर वारसा युवा नेते सुजात दादा आंबेडकर यांना आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी विनंती करतोय, आपण उपस्थितांना संबोधित करावं.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. इथे मंचावरती उपस्थित आणि ह्या आघाडीचे खऱ्या अर्थाने जनक असे आपले आदरणीय संजय काका पाटील, युवा नेतृत्व प्रभाकर दादा पाटील, वंचित बहुजन आघाडीचे सोमनाथ सर, बाबासाहेब पाटील, आपल्या नगराध्यक्षाच्या उमेदवार विजयाताई बाबासाहेब पाटील, नितीन सोनवणे सर, राजू मुल्ला साहेब, तसेच मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय लहूजी, जय मल्हार, जय ज्योती, जय क्रांती, सलाम अलैकुम आणि जय भीम. मित्रांनो, मी सुरूच करतो आपल्या सर्वांच्या मनामध्ये असलेल्या महत्वाच्या प्रश्नामध्ये आणि खास करून इकडच्या मीडियाच्या असलेल्या मनामधल्या महत्वाच्या प्रश्नामध्ये. आणि तो प्रश्न म्हणजे ही आघाडी नक्की झाली कशी आणि ही आघाडी अस्तित्वात कशी आली? तर ह्याचे दोन सोपी कारण आहेत की या आघाडीचं नाव आहे स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचं राजकारण हे एका बाजूला स्वाभिमानी आहे आणि दुसऱ्या बाजूला विकासाच्या दृष्टिकोनाने पुढे जाणार आहे. म्हणून स्वाभिमानी विकास आघाडी जिथे उभी राहते तिथे वंचित बहुजन आघाडी नक्कीच पाठिंबा देईल आणि ती युती आघाडी नक्कीच होईल, हे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. पण दुसऱ्या बाजूला अजून एक महत्वाची बाब आहे जी आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे की इकडे येत असताना आपण सर्वांनी बघितलं असेल की पहिले गाडी पुढे गेली, ते आम्ही पुढे गेलो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालायला आणि तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालायला. आणि तिकडे जात असताना मला काकांनी त्या पुतळ्याचा इतिहास, त्या पुतळ्याची कहाणी सांगितली की कसं लोकांचा दबाव होता की या शहरामध्ये बाबासाहेबांचा पुतळा उभा राहायला नाही पाहिजे. तो उभा राहायला लागला तर लोकांचा वेगळा दबाव आला की तो शहराच्या बाहेर तहसीलदार ऑफिसच्या बाहेर करा, मध्यवर्ती मध्यभागी नको. हे एका बाजूला घडलं. पण तरी जेव्हा पुढे नेऊन पुढे नेली ती प्रक्रिया पुढे गेली आणि पुतळ्याचं बांधकाम सुरू होणार होतं तेव्हा लोकांचा विरोध झाला. इकडच्या स्थानिक नेत्यांनी, प्रस्थापित नेत्यांनी प्रेशर आणायचा प्रयत्न केला आणि बंद पाडायचा प्रयत्न केला आणि अशी एक परिस्थिती निर्माण झाली की आपल्याच तासगाव मधला एका पुतळ्याच्या स्थापनेमुळे सामाजिक सलोखा आणि सामाजिक परिस्थिती ही बिघडणार का, अशी एक परिस्थिती याच तासगावमध्ये आली. आणि त्याच्या पुढे काकांनी जी ऍक्शन घेतली ती अतिशय महत्वाची ऍक्शन आहे, आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. एकाच कारीगराकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवून घेतला. त्या दोन्ही पुतळ्यांचं अनावरण उद्घाटन एकाच दिवशी एकाच इव्हेंटमध्ये झालं आणि दोन्ही पुतळ्यांच्या अनावरणासाठी खूप मोठ्या संख्येने तिथे मुसलमान बांधव उपस्थित होते. आता हे जी विजन आहे आणि ही जी काकांनी ऍक्शन घेतली आहे ही वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबांच्याच विजनला पकडून आहे. आणि म्हणून मी म्हणतो की जिथे एका बाजूला असं एक विजन उभं राहतं, जिथे एका बाजूला स्वाभिमानी विकासाचं राजकारण उभं राहतं आणि जिथे नेते ऍक्शन घेऊन सामाजिक सलोखा बिघडू न देण्याची परिस्थिती निर्माण करतात आणि त्याच्याहून महत्वाचं जर दंगल पेटायची शक्यता असेल तर ती दंगल तिकडच्या तिकडे विझवण्याचं काम करतात, तिथे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर नक्कीच आपल्या बरोबर उभे राहतील, पाठिंबा देतील. आणि म्हणून काका या लढाईत आपण एकत्र आहोत आणि नक्कीच जिंकू हे मी आपल्या सर्वांना सांगतो. आणि दुसऱ्या बाजूला अजून एक महत्वाची गोष्ट जी सांगितली ती म्हणजे काका आत्ता बोलताना त्यांनी सांगितलं की एक सेंटरिंग करणारा माणूस हा उमेदवार म्हणून उभा राहतो, दुसऱ्या बाजूला पवारताई ह्या उभ्या राहतात, इथे एक बौद्ध समाजाचा व्यक्ती, एक कासार समाजाचा व्यक्ती हा ओपन मधनं उभा राहतो. आणि आपण समजून घ्या की ह्यांचे ह्यांचे पूर्वज राजकारणी नव्हते, ह्यांचे आई वडील राजकारणी नव्हते, ह्यांचा कोणताही मंत्र्याचा संत्र्याचा किंवा राजकारणाचा वारसा नव्हता, पण ह्या लोकांमध्ये कपॅसिटी आहे, ह्या लोकांमध्ये पोटेन्शियल आहे आणि ह्या लोकांमध्ये पुढे जाऊन बदल घडवण्याची धमक आहे. अशा लोकांना उमेदवारी द्यायचं काम इकडे वंचित बहुजन आघाडी आणि स्वाभिमानी विकास आघाडीने केलंय. आणि दुसऱ्या बाजूला मी आपल्या सर्वांना ह्याच श्वासामध्ये एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्या ज्या लोकांना आतापर्यंत सत्तेपासून दूर ठेवलं होतं, ज्या ज्या लोकांना आतापर्यंत प्रस्थापितांनी सत्तेचे दरवाजे बंद केले होते, त्या लोकांना सत्तेच्या केंद्रस्थानी बसवण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीचं होतं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो की ही स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची वैचारिक नेतृत्वाची आणि तशीच वंचितांना, सर्वसामान्यांना, कष्टकऱ्यांना प्रतिनिधित्व देणारी ही आघाडी आहे. ती या नगर परिषदेला ही आघाडी राहिलीच आहे, पण हीच आघाडी पुढे जाऊन पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये कायापलट करणार आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि हेच बोलत असताना मित्रांनो, आपण सर्वांनी अजून एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आता आपल्याला महत्वाची निवडणूक आली. आपल्याला एक खूप मोठा गैरसमज असतो की लोकसभा आणि विधानसभा या महत्वाच्या निवडणूक असतात, या वरच्या लोकांच्या निवडणूक असतात, पण आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की वरची लोक गेली उडत वर. आपल्याला काम करणारी लोक पाहिजेत, आपल्या बरोबर उठणारी बसणारी लोक पाहिजेत आणि जर आपल्यावर कोणतं संकट आलं किंवा मदत हवी असली तर आपल्यासाठी उभी राहणारी लोक पाहिजेत. आणि म्हणून मी ह्याच्यासाठी म्हणतो की नगरसेवकाची निवडणूक म्हणून महत्वाची असते, कारण तुमच्या रोजच्या जीवनातल्या समस्यांच्या, दैनंदिन जीवनातल्या प्रश्नांची जी निवडणूक असते ती नगरसेवकाची निवडणूक असते. तुमच्या वस्तीला रस्ता आहे का? तो रस्ता ठीक आहे का? त्याच्यात नुसते खड्डे. तुमच्या वस्तीमध्ये पाणी येतंय, घराला नळ आहे का? नळाला पाणी आहे का? प्रत्येकाच्या घरी विजेचं मीटर आहे का? वीज येते का? हे सगळे प्रश्न अवलंबून राहतात तुमच्या नगरसेवकावर आणि तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपलं मत हे आपल्यासाठी धावून येणाऱ्या लोकांसाठी उभं करावं, आपल्यासाठी काम करणाऱ्या लोकांसाठी उभं करावं. आणि ज्या ज्या लोकांनी तासगावमध्ये इतके वर्ष विकासासाठी, इकडच्या सर्वसामान्य नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि कष्टकऱ्यांसाठी विकास योजना ज्यांनी उभ्या केल्यात, आपण त्यांच्या मागे उभं राहावं आणि त्यांनाच भरघोस मतांनी मतदान करावं, ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो. कारण जर आपण बघायला गेलो तर आपल्याच तासगावमध्ये प्रश्न भरपूर आहे. आपल्या इकडे खूप मोठ्या प्रमाणावरती द्राक्षाची शेती होते आणि अजूनही द्राक्षाच्या शेतकऱ्यांची फसवणूक मोठ्या प्रमाणात केली जाते. त्याच पद्धतीने आपल्या इकडे खूप मोठा बेदाण्याचा पण बाजार आहे. आणि ह्या सगळ्या समस्या आपण जर समजून घेतल्या तर आपल्याला एकच गोष्ट दिसणार आहे की इकडे आपल्याला टेंडर, कॉन्ट्रॅक्ट, खिसे भरणारी नाही, तर आपल्यासाठी काम करणारी, निधी खेचून आणणारी, विकास कामं करणारी, योजना आणणारी, हॉस्पिटल उघडणारी, शाळा उघडणारी ही लोक आपल्याला कोणत्याही परिस्थितीत निवडून द्यायची आहेत. मगच आपण आपला खऱ्या अर्थाने विकास करू शकू, हे आपल्या सर्वांना मी इकडे उभं राहून सांगू इच्छितो. आणि दुसऱ्या बाजूला हे बोलत असताना आपण सर्वांनी अजून एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नक्की चाललंय काय. कारण जर तुम्ही महाराष्ट्राचं राजकारण बघितलं तर कोण कोणाबरोबर युती करेल, कोण कोणाबरोबर बसेल हेच काय ठाऊक नाही. एक चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ आलेला आपण सर्वांनी बघितलेला, जल्लोषाचा व्हिडिओ होता, बाळराजे पाटील त्याच्यामध्ये अजितदादांना चॅलेंज करताना आपण सर्वांनी बघितले. बघितला तो व्हिडिओ सगळ्यांनी, लय व्हायरल झाला चार दिवसात. आता तुम्ही याच्या मागची गंमत बघून घ्या की बाळराजे पाटील कुठल्या पक्षाचे आहेत?
भाजपचे. त्यांच्या बरोबर युतीमध्ये कोण आहे? अजितदादा. आता इथे भाजप अजितदादांचीच सीट संपून बघायचा प्रयत्न करते. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की एकनाथ शिंदेचे नेते नाराज आहेत, कारण भाजप त्यांचा पक्ष फोडतो. दुसऱ्या बाजूला आपण बघतो की काँग्रेसनी भाजपशी युती केली. आटपाडीमध्ये बघा तर भाजप शिंदे गटाने राष्ट्रवादीशी युती केली. आणि अशा परिस्थितीमध्ये लोक फक्त स्वतःची सत्ता कशी टिकते आणि त्या सत्तेच्या जोरावर परत पैसा कसा कमवता येईल, स्वतःच्या कार्यकर्त्यांना ठेकेदारी कशी देता येईल, स्वतःच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट कसे देता येतील, ह्याच्यामध्ये एक मोठं राजकारण उभं केलंय. आणि जर आपल्याला ह्या राजकारणापासून दूर जायचं असेल तर आपल्या सर्वांना एकच उपाय, तो म्हणजे लोकांची कामं करणारे, विकासाची कामं करणारे आणि लोकांसाठी योजना आणणाऱ्या लोकांना आपण मतदान केलं पाहिजे. कारण लोकशाही टिकवणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. लोकशाही टिकवणं हे मतदानातनं होऊ शकतं. आता लोकशाही वाचली पाहिजे. हा विधानसभा लोकसभा दोन्ही वेळेस खूप जास्त वेळ बोललेला गेलेला मुद्दा आहे आणि मी त्याच्यावर जास्त जाणार नाही. पण आपल्या सर्वांना मी एवढंच सांगणार आहे की एक अशी परिस्थिती उभी राहिली आहे महाराष्ट्रामध्ये की आज सकाळची बातमी की भाजपचे शंभर नगरसेवक बिनविरोध जिंकून आले. आपण सर्वांनी ती बातमी वाचली असेल. आता मला सांगा की निवडणूक आहे दोन तारखेला, निकाल येणार आहे तीन तारखेला, तर मग बावीस तारखेलाच निकाल कसा लागला? तर तो निकाल असा लागला की इकडे बिनविरोध शंभर लोक ही निवडून आली. बाकीच्यांच्या त्यांचे जे विरोधी होते त्यांना दबाव टाकून त्यांचा फॉर्म मागे घेतला गेला. काही लोकांचा स्क्रुटिनीमध्ये फॉर्म बाद झाला, काही कडा लोकांकडे कागदपत्र नव्हती, डॉक्युमेंटेशन नव्हते, म्हणून त्यांचा फॉर्म बाद करण्यात आला. पण जर तुम्ही परिस्थिती समजून घेतली तर तुम्हाला कळेल की आज आपण बावीस तारखेला इथेच बसलोय, दोन तारखेला निवडणूक आहे, तीन तारखेला निकाल आहे. पण जर निकाल निवडणुकीच्या आणि निकालाच्या एक आठवड्या आधीच जर शंभर लोक नगरसेवक म्हणून घोषित होत असतील तर हा लोकशाहीला धोका आहे, हा लोकशाहीला खतरा आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा आपण आपली लोकशाही टिकवून ठेवू शकतो. आपण मक्तेदारी, दबावशाही आणि दादागिरीच्या प्रभावातनं बाहेर पडून लोकांसाठी काम करणाऱ्या, विकास योजना उभ्या करणाऱ्या आणि लोकांसाठी धावून येणाऱ्या लोकांना मतदान करू, एवढं मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.
हॅलो, पुन्हा एकदा या जाहीर सभेसाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आणि आभार. हॅलो,
तुम्ही मागं थांबलाय, तुम्हाला देणार नाहीत ते.
सर्व उमेदवारांना विनंती, आपण थोडंसं पुढे यायचं. स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे हे सर्व उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक एक मधून निवडणूक लढवणारे मधुकर पाटील, सौ जयश्रीताई कोकळे. प्रभाग क्रमांक दोन मधून करणजी पवार आणि सौ रोहिणीताई धोत्रे. प्रभाग क्रमांक तीन मधून जाफरभाई मुजावर, सौ रोहिणीताई शिरतोडे. प्रभाग क्रमांक चार मधून निवडणूक लढवत आहेत अनिलजी कुराडे आणि सौ स्नेहल शेखर पवार. प्रभाग क्रमांक पाच मधून अनिलजी कुत्ते आणि सौ शुभांगी विशाल शिंदे. प्रभाग क्रमांक सहा मधून सद्दामजी मुल्ला आणि सौ मायाताई संतोष रसाळ. प्रभाग क्रमांक सात मधून प्रसादजी पैलवान आणि सौ अर्चना रमेश शिंदे. प्रभाग क्रमांक आठ मधून संतोषजी वेले आणि सौ उज्ज्वला संदीप सावंत. प्रभाग क्रमांक नऊ मधून सचिनजी भाट, भारती अशोक धाबगडे. प्रभाग क्रमांक दहा मधून सतीशजी लिंबळे आणि सौ संध्या संजय लोगडे. प्रभाग क्रमांक अकरा मधून प्रथमेशजी देवकुळे आणि सौ दीपालीताई दिग्विजय भैया पाटील.